नमस्ते. सर्वात प्रथम मी तुम्हा सर्वांचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण 12 जुलै 2025 रोजी कारगिल येथील या सुंदर हॉटेलमधून करत आहोत. सकाळची वेळ आहे. काल रात्री आपण इथे मुक्कामासाठी थांबलेलो होतो आणि हॉटेलचं नाव आहे the Zojila. कारगिलमधील मेन मार्केटच्या पुढे आल्यानंतर आपल्याला हे निवांत असं हॉटेल मिळतं. आज आपण कारगिलपासून लेहपर्यंतचा प्रवास करणार आहोत. प्रथमतः मी Surekha Dnyanesh Pawar तुम्हा सर्वांचं स्वागत करते व सुरुवात करूया आजच्या या सुंदर प्रवासाला. सकाळचा चहा नाश्ता घेण्यासाठी आम्ही या ढाब्यावर थांबलेलो आहोत. आज शनिवार, दाजींना आणि सरांना उपवास, त्यामुळे फळं घेण्यासाठी आता इथे थांबलेलो आहोत. इथे सुद्धा मार्केटमध्ये सर्व प्रकारची फळं आपल्याला उपलब्ध होतात. कारगिल ते लेह मार्गावर मूलबेख नावाचे गाव आहे. तेथे मैत्रेय बुद्धाची मोठी मूर्ती आहे. ही मूर्ती 8व्या शतकातील आहे आणि याला फ्युचर बुद्ध असेही म्हणतात. ही मूर्ती पाहण्यासाठी आता आपण थांबलेलो आहोत. ही मूर्ती 30 फूट उंच असून डोंगरावर कोरलेली आहे आणि श्रीनगर लेह महामार्गावर ती आहे. या मार्गावरून प्रवास करणारे सर्व पर्यटक या ठिकाणाला अवश्य भेट देतात. या मठाला मूलबेख गोम्पा असेही म्हणतात. आम्ही महाराष्ट्रीयन बायका अगदी लडाखमध्ये फिरायला आलो तरी त्यांच्या शेतामध्ये त्यांनी काय लावले, शिवाय किती गवत झालंय अशी टिप्पणी करून मोकळ्या होणार. आजूबाजूचा परिसर बघा किती सुंदर आहे आणि या अशा सुंदर परिसरामध्ये ही आहे मैत्रेय बुद्धांची मूर्ती. चला तर आपण पाहूया बरं. इथे बाहेरच्या बाजूला या बोर्डवर सर्व माहिती दिलेली आहे. इथे आपल्याकडून प्रवेश शुल्क आकारले जाते. भारताबरोबरच इतर देशातील अनेक पर्यटकही इथे आवर्जून भेट देतात.
मठामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला अशी भव्य मूर्ती दिसते आणि या मूर्तीच्या खालच्या डाव्या हातात पाण्याचे भांडे किंवा कमंडलू आहे. वरच्या डाव्या हातात एक फूल आहे आणि उजव्या हातात एक जपमाळ आहे. मैत्रेय ब्राह्मण कुटुंबात जन्माला येतील असे मानले जाते, म्हणून त्यांच्या छातीवर एक पवित्र धागा जनेऊ आहे व तो दागिन्यांनी सजवलेला आहे. आमच्याप्रमाणेच अनेक इतर देशातील पर्यटक सुद्धा मूर्तीकडे आश्चर्यचकित होऊन पाहत होते. आतल्या बाजूला एक छोटीशी खोली आहे आणि या खोलीमध्ये बुद्धांचे असे वेगवेगळे चित्र रंगवलेले आहेत. इथे दलाई लामांची प्रतिमा आहे व त्याच्या पुढे असे वेगवेगळे कोल्ड्रिंक्स वगैरे ठेवलेले आहेत. तिथे चौकशी केल्यानंतर आम्हाला असे समजले की तुम्ही देवापुढे कोणतीही वस्तू ठेवू शकता, त्याला ऑफरिंग असे म्हणतात. तुमच्याकडे जी वस्तू आहे ती तुम्ही देवाला देऊ शकता. या मठामध्ये वेगवेगळ्या देशाचे लोक भेट देतात व इथे दानही करतात. इथे आम्हाला वेगवेगळ्या देशांचं चलन सुद्धा पाहायला मिळालं. अशा पद्धतीने इथे हे चलन ठेवलेलं होतं. त्याच्यामध्ये काही भारतीय रुपये होते आणि ह्या अशा वेगळ्या देशांचं चलन होतं. मला सांगता येणार नाही ते कोणत्या देशाचं आहे. आपल्याकडे असलेली कोणतीही वस्तू आपण देवाला ऑफर करू शकतो. आणि इथे अशा पद्धतीने एक वही होती ज्यामध्ये वेगवेगळ्या देशांच्या भाषेमध्ये इथे लिहिलेलं होतं. म्हणून मी सुद्धा महाराष्ट्रातून आले म्हणून मराठी भाषेचा अभिमान म्हणून इथे मराठीमध्ये लिहून काही रक्कम दान केली. आणि या वहीचं असं वैशिष्ट्य होतं की याच्यामध्ये आम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या लिपी पाहायला मिळाल्या आणि दिलेलं दानही अगदी उघड्यावरच ठेवलेलं होतं. त्यांचा आपल्यावर पूर्ण विश्वास आहे. इथे लिहिलेल्या वेगवेगळ्या लिपी आपण आता पाहूया.
वेगवेगळी भाषा आहे, वेगवेगळी भाषा आहे.
आहे ना गो इथं अगो हे चायनीज आहे का?
तो चायनीज.
आहे का? म्हणजे सगळ्या प्रकारचे लोक इथं दान करतात.
गुजराती.
आणि हे आपलं मराठी आहे का?
जिथे जाऊ तिथे मराठीतच बोलू आणि मराठीतच लिहू. मैत्रेय बुद्धाच्या पुतळ्याच्या तळाशी दोन्ही पायांच्या बाजूला बुद्धाकडे पाहत असलेले भाविक कोरलेले आहेत. आणि या संपूर्ण लेह लडाखच्या प्रदेशामध्ये तुम्ही कोणत्याही बौद्ध मठामध्ये किंवा मॉनेस्ट्रीमध्ये जा, तिथे तुम्हाला अशा पद्धतीने पाण्याने भरलेले भांडे ठेवलेले दिसतील व वेगवेगळ्या वस्तू ऑफरिंग म्हणून ठेवलेल्या दिसतील. बुद्धाच्या मूर्तीच्या खालच्या बाजूला सुद्धा असं वेगवेगळ्या देशांचं चलन इथे दान म्हणून दिलेलं आहे. त्यानंतर बाहेरच्या बाजूला आता आपण आलेलो आहोत. येथे सुद्धा बाहेरच्या बाजूला the future Buddha म्हणून बोर्ड लावलेला आहे की ज्याच्यावर संपूर्ण माहिती दिलेली आहे. प्रसिद्ध अशा मूलबेख मठाला भेट दिल्यानंतर आता आपण पुढे निघालो आहोत आणि पुढे जाताना आपल्याला हे डोंगरांचे वेगवेगळे लँडस्केप दिसत आहेत पहा. आता प्रत्येकाला याच्यामध्ये वेगळा आकार दिसू शकतो. मला तर याच्यामध्ये झोपलेला डायनासोर दिसतोय पहा. आणि अशाच पद्धतीनं आपली नजरही हलणार नाही, इतके सुंदर सुंदर आकार आपल्याला ह्या सर्व परिसरामध्ये दिसतात. रोड तर इतके सुपर आहेत की आपण याची कल्पना सुद्धा करू शकत नाही. आता आपण 12,139 फूट उंचीवर असलेल्या नमिकाला हे ठिकाण पाहण्यासाठी थांबलेलो आहोत. याला नमिकाला पास असे सुद्धा म्हणतात. हे एक उंच डोंगराळ अशी खिंड आहे. झंस्कारच्या पर्वतरांगामध्ये ही खिंड आहे. कारगिल ते लेह शहरादरम्यान प्रवास करताना आपल्याला हा पास लागतो. या खिंडीला pillar of the sky pass असेही म्हणतात. या पासवर अशा पद्धतीने सुंदर असे सेल्फी पॉइंट तयार केलेले आहेत. इथे येणारा प्रत्येक जण इथे थांबून फोटो काढल्याशिवाय पुढे जात नाही आणि खरंच खूप सुंदर अशी ही खिंड आहे.
लवकर लवकर इकडे बघ एक.
या रस्त्याने जात असताना आपल्याला अशा प्रकारचे डोंगरांचे वेगवेगळे आकार दिसत आहेत. असं वाटतंय की एखाद्या मंदिराचे घुमटच आहे आणि हे असे आकार आपल्याला इथे खूप ठिकाणी दिसतात. या डोंगर रांगामध्ये आम्हाला अशी झुडपं खूप दिसली आणि या झुडपांवर ही उमललेली पिवळी फुलं आमचं लक्ष वेधून घेत होती, म्हणून अक्षरशः गाडी थांबवून आम्ही या फुलांबरोबर फोटोशूट केलं. मला तर ही फुलं खूप आवडली आणि या सर्वच प्रदेशामध्ये अशी खूप फुलं उमललेली होती. आकाशाला भिडलेले हे उंच उंच पर्वत, त्यामधून कोरलेले हे रस्ते, या पर्वतांवर एकही झाड नाही, तरी पण या रस्त्याने प्रवास करताना आपल्याला अजिबात बोर होत नाही. वेगवेगळ्या प्रकारचे डोंगरांचे आकार आणि त्यावर उमललेली ही झुडपं, हा सगळा प्रदेश अगदी आपल्याला डोळे भरून पाहावासा वाटतो. आता आपण अशाच एका ठिकाणी थांबलेलो आहोत की जिथून आपल्याला खूप सुंदर असा व्ह्यू दिसत आहे. पुढचे डोंगर तर पहा किती छान दिसतायत. इथे वेगवेगळ्या ठिकाणी असे सुंदर व्ह्यू पॉइंट तयार केलेले आहेत की तिथे उभे राहून आपण या व्हॅलीचा संपूर्ण व्ह्यू पाहू शकतो आणि वेगवेगळ्या ठिकाणी असे सेल्फी पॉइंट सुद्धा तयार केलेले आहेत. या रस्त्यांनी प्रवास करणारा प्रत्येक जण येथे थांबतो म्हणजे थांबतोच. तुम्ही सुद्धा पहा किती छान हा आजूबाजूचा परिसर दिसतोय. आणि इथे पुढे आहे लामायुरू मॉनेस्ट्री आणि तिथे आता आपण जाणार आहोत. आता आपण जी लामायुरू मॉनेस्ट्री पाहण्यासाठी जाणार आहोत ती लेह शहरापासून सुमारे 127 किलोमीटर अंतरावर आहे. मॉनेस्ट्री म्हणजे मठ होय. लामायुरू मठ लडाखमधील सर्वात जुन्या आणि मोठ्या मठांपैकी एक आहे. पूर्वी येथे 400 भिक्षू राहत होते. आता सुमारे 150 नियमित भिक्षू येथे राहतात.
संपूर्ण लेह लडाखच्या ट्रिपमध्ये आम्हाला ही अशी मोठमोठी प्रार्थना चक्रे दिसली की ज्यावर मंत्र कोरलेले असतात व येथील लोक मोठ्या श्रद्धेने ही प्रार्थना चक्रे फिरवत असतात. ते पाहून आम्ही सुद्धा जेथे जेथे आम्हाला अशी प्रार्थना चक्रे दिसतील तेथे तेथे मोठ्या श्रद्धेने आम्ही सुद्धा ती फिरवली. यावर लिहिलेला मंत्र एकदा चक्र फिरवलं की आपल्याला कितीतरी गोष्टींचं पुण्य देतो असं म्हणतात. पार्किंगपासून थोड्या अंतरावर चालत आल्यानंतर आता आपण लामायुरू मठामध्ये प्रवेश करणार आहोत आणि इथे उभे राहिल्यानंतर आपल्याला आजूबाजूचे अशी दृश्य दिसतात. इथे सुद्धा ह्या डोंगरांचे असे वेगवेगळे आकार तयार झालेले आहेत आणि त्या आकारांवरच हा लामायुरू मठ बांधलेला आहे. इथे सुद्धा आपल्याला प्रवेश शुल्क द्यावे लागते व त्यानंतरच आपल्याला आतमध्ये प्रवेश दिला जातो. लडाखच्या ट्रिपमध्ये काही मठांना भेट दिल्याशिवाय आपली लडाखची ट्रिप पूर्ण होत नाही. त्यातीलच एक आणि अत्यंत महत्त्वाचा हा लामायुरू मठ म्हणजेच लामायुरू मॉनेस्ट्री. याच्या शेजारीच मूनलँड आहे, म्हणून याला चंद्राची भूमी असे सुद्धा म्हणतात. लेह लडाखच्या प्रदेशातील या सर्व मॉनेस्ट्रीचं एक वैशिष्ट्य आहे की येथे जास्तीत जास्त लाकडांचा वापर केलेला आहे. बहुतेक येथील थंड हवामानामुळे इथे लाकडांचा वापर जास्त केला जातो की ज्यामुळे थंडीचे प्रमाण कमी होते. आतल्या बाजूला आता आपण प्रवेश केलेला आहे. संपूर्ण मठामध्ये अशा प्रकारे चित्र काढलेली आहेत व त्यामधून वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला समजतात. लामायुरू मठ हा स्वतः पवित्र कलेचा खजिना आहे, जिथे बुद्ध आणि त्याच्या देवतांच्या विविध रूपांचे वर्णन करणारे थांगका, भित्तिचित्रे, धर्मग्रंथ आणि पुतळ्यांचा संग्रह आहे. या संपूर्ण मठामध्ये भिंतीवर अशी सुंदर चित्र काढलेली आहेत आणि ह्या वेगवेगळ्या बौद्ध धर्मातील अनाकलनीय आणि गूढ अशा गोष्टींकडे आपण पाहतच राहतो.
लामायुरू मठाविषयी एक आख्यायिका सांगितली जाते. पूर्वी हा संपूर्ण प्रदेश पाण्याने भरलेला होता व बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी इथे एक भिक्षुक आला व त्याने इथे आल्यानंतर त्याच्या काठीच्या फटक्याने एक छिद्र तयार केले व त्या छिद्रातून सर्व पाणी वाहून गेले व हा प्रदेश तयार झाला व इथे त्याने गुहेमध्ये ध्यान केले व इथून पुढे इथे लामायुरू मठाची स्थापना झाली. आता आपण मठाच्या सर्वात उंच भागावर आलेलो आहोत. येथून आपल्याला समोर मूनलँड दिसत आहे. मूनलँड म्हणजे चंद्राची भूमी. येथील जमिनीचा आकार हा चंद्रावरील जमिनीच्या आकारासारखा दिसतो, म्हणून त्याला मूनलँड म्हणतात. या संपूर्ण मठामध्ये वेगवेगळ्या प्रकारची भित्तिचित्रे काढून रंगवलेली आहेत. त्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला सापडू शकतात. मठामध्ये अशा सुंदर सुंदर बुद्धाच्या मूर्ती आहेत आणि या मठामध्ये अशी छोटी छोटी प्रार्थना चक्रे आहेत. लामायुरू मॉनेस्ट्रीतील ही सर्व प्रार्थना चक्रे आम्ही फिरवली. आज एका दिवसात खूप पुण्य कमावलं बरं आम्ही. या प्रार्थना चक्रांच्या आतल्या बाजूला दगड आहेत आणि त्या दगडांवर सुद्धा मंत्र कोरलेले आहेत.
बस बस, एवढं नका लांब पडतो.
लामायुरू मॉनेस्ट्रीच्या शेजारीच हे छोटंसं दुकान आहे आणि याच्यामध्ये अशा वेगवेगळ्या सुंदर अशा वस्तू ठेवलेल्या आहेत. आम्ही सुद्धा यामधून छोटीशी खरेदी केली. मॉनेस्ट्री पाहून झाल्यानंतर आम्ही दुपारचं जेवण केलं. मॉनेस्ट्रीच्या पुढच्या बाजूला आल्यानंतर रोडच्या कडेला हे सुंदर असं रेस्टॉरंट आहे व इथे खूप सारे व्लॉगर येऊन गेलेले आहेत. सुंदर असा व्ह्यू आहे. याच्या समोरच मूनलँड आहे.
जेवण झाल्यानंतर अगदी थोड्याच अंतरावर गेल्यावर लगेचच आपल्याला समोर दिसते मूनलँड, अर्थात चंद्राची भूमी. इथे आल्यावर आपल्याला अगदी चंद्रावर आल्यासारखे वाटते. लामायुरू गावाला मूनलँड म्हणूनही ओळखले जाते. या गावात जास्त प्रमाणात झाडे झुडपे नाहीत, तसेच जास्त हवा देखील नाही, त्यामुळे या गावाला मूनलँड म्हणतात. या गावात कोणत्याही प्रकारची झाडे नसल्याने तिथे निसर्गरम्य वातावरण नसते, परंतु हे गाव एकदम चंद्रासारखे दिसते. असं म्हणतात या गावात 40 वर्षापूर्वी एक मोठा तलाव होता आणि काही वर्षांनी या तलावातलं पाणी निघून गेलं आणि त्यानंतर इथे मठ बांधण्यात आला आणि हाच लेह लडाखमधील प्रसिद्ध असा लामायुरू मठ. तुम्हाला सुद्धा ही जमीन पाहिल्यानंतर चंद्रावर असल्यासारखा भास होत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जेव्हा लेह लडाखची ट्रिपला याल त्यावेळी या ठिकाणी भेट द्यायला विसरू नका. मूनलँड पाहून झाल्यानंतर आता आपण पुढील प्रवासाला सुरुवात करणार आहोत. या संपूर्ण प्रदेशामध्ये आपल्याला डोंगरांचे वेगवेगळे आकार पाहायला मिळतात. उंचच उंच डोंगरांवर झाडे नाहीयेत, पण एखाद्या खोऱ्यामध्ये गेल्यानंतर मात्र अशी उंचच उंच झाडं आपल्याला दिसतायत. या प्रदेशातील रस्ते मात्र एक नंबर आहेत आणि म्हणूनच इथे बायकर्सची संख्या जास्त आहे. इथे या ठिकाणी लेह पोलिसांमार्फत सर्वांचे परमिट चेक केले जाते व परमिट असलेल्यांनाच पुढील प्रवासासाठी परवानगी दिली जाते. दुपारचं जेवण जरा जास्त झालंय, त्यामुळे छान मस्त झोप लागली आहे. या प्रदेशात सर्वात जास्त प्रमाणावर असलेलं हे फळ आहे. याला लडाखी भाषेत खुमानी असं म्हणतात आणि आपल्या मराठी भाषेत याला जर्दाळू असं म्हणतात. पण आपल्याला इंग्रजी भाषा जास्त जवळची वाटते ना, ॲप्रिकॉट म्हणल्यानंतर आपल्याला लगेच समजेल. ही आहेत जर्दाळूची झाडं आणि पहा फळांनी कशी लगडलेली आहेत. संपूर्ण झाडाला फळेच फळे आहेत.
कारगिलपासून लेहकडे जात असताना वेगवेगळ्या प्रकारचे लँडस्केप आपल्याला दिसतात आणि हा सुंदर प्रवास करत करत आता आपण या भागातील प्रसिद्ध असा दोन नद्यांचा संगम पाहण्यासाठी थांबणार आहोत. मध्ये मध्ये आपल्याला असे छोट्या छोट्या मॉनेस्ट्री दिसतात आणि हाच आहे तो संगम पॉइंट की जिथे सिंधू नदी आणि झंस्कार नदीचा संगम होतो. 10,657 फूट उंचीवर हे ठिकाण आहे आणि दोनही नद्यांचं पाणी वेगवेगळ्या रंगाचं आपल्याला दिसतंय. पहा, हा लडाखमधील अत्यंत प्रसिद्ध असं पर्यटन स्थळ आहे. सिंधू आणि झंस्कार नद्यांचा हा संगम आहे. इथे असे बोर्ड लावलेला आहे की त्याच्यावर सर्व माहिती आपल्याला दिलेली आहे. येथेच आम्हाला लातूर येथील पवार जोडी भेटली की त्यांना म्हणलं, अरे आमचंही आडनाव पवार आहे. आणि विशेष म्हणजे ते आपली फर्स्ट ॲनिव्हर्सरी साजरी करण्यासाठी स्वतःची गाडी घेऊन लेह लडाख येथे फिरण्यासाठी आलेले होते. किती छान ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट आहे ना. सिंधू नदीलाच इंडस रिव्हर असं सुद्धा म्हणतात आणि या दोन नद्यांचा संगम होतो तिथे खालच्या बाजूला वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी आहेत की जिथे आपण राफ्टिंग करू शकतो. चला, आपल्याला आता आणखी एका आनंदात सहभागी व्हायचं आहे. इथे हे मित्र आपल्या मित्राचा वाढदिवस साजरा करतायत. पहा किती सुंदर ठिकाण आहे आणि इथे आता आपण वाढदिवसामध्ये सहभागी होणार आहोत. इतक्या सुंदर ठिकाणी मित्रांनी केलेला वाढदिवस कायम स्मरणात राहील त्याच्या. आता आपण लडाखमधील सर्वात सुप्रसिद्ध असं ठिकाण असलेलं मॅग्नेटिक हिल पाहण्यासाठी आलेलो आहोत. मॅग्नेटिक हिलमध्ये आजूबाजूच्या जमिनीच्या रचनेमुळे रस्त्याचा उतार असल्याचा भास होतो. त्यामुळे गाडी न्यूट्रलमध्ये असताना ती उतारावरून चढताना दिसते, पण प्रत्यक्षात ती उतारावरून खाली येत असते. ही जागा 14,000 फूट उंचीवर आहे. मॅग्नेटिक हिल पर्यटकांसाठी एक लोकप्रिय ठिकाण आहे. येथे अनेक जण गाड्या घेऊन येतात आणि या अनोख्या घटनेचा अनुभव घेतात. सोशल मीडियाच्या वापरामुळे सध्या हे ठिकाण खूपच प्रसिद्ध आहे आणि इथे येणारा प्रत्येक पर्यटक या गोष्टीचा अनुभव स्वतः घेत असतो.
काही वैज्ञानिकांचा असा दावा आहे की हा दृष्टीभ्रम आहे, कारण या डोंगरी भागाचा जो खालचा भाग दिसतो तो वस्तुतः वरचा भाग आहे आणि वरचा भाग दिसतो तो खालचा भाग आहे. त्यामुळे इथे वाहन उभे केले असता ते वरच्या भागात जाताना दिसते. असे वेगवेगळे दावे प्रतिदावे इथे केले जातात. याचा खरा अनुभव घ्यायचा असेल तर आपल्याला स्वतःला मॅग्नेटिक हिलची सफर करायलाच हवी. अशा या चमत्कारिक भागाला भेट दिल्यानंतर आता आम्ही या भागातील प्रसिद्ध असा गुरुद्वारा पाहण्यासाठी आलेलो आहोत. याला पत्थर साहेब गुरुद्वारा असे म्हणतात. असं म्हणतात की 1517 साली गुरु नानक या प्रदेशामध्ये आले होते. त्यावेळी इथे एक दानव राहत होता व तो येथील लोकांना त्रास देत होता. गुरु नानक जेव्हा प्रार्थनेसाठी ध्यानमग्न झाले तेव्हा त्या राक्षसाने त्यांच्या अंगावर एक मोठा दगड फेकला आणि त्याला वाटले की आता गुरु नानक एवढ्या मोठ्या दगडाखाली चिरडून मरून जातील. परंतु प्रत्यक्षामध्ये तसे झाले नाही. दगड त्यांच्याजवळ येऊन थांबला व मेणबत्तीसारखा वितळला व गुरुदेव नानकांचं शरीर त्या दगडामध्ये कोरलं गेलं. आजही या ठिकाणी तो दगडही आहे व ज्या ठिकाणी गुरु नानकांनी ध्यान केलं ते ध्यान मंदिर सुद्धा इथे आहे. हा गुरुद्वारा आपल्या इंडियन आर्मीतर्फे चालवला जातो. या गुरुद्वाऱ्यामध्ये सुद्धा लंगरची सोय आहे. इथे येणारे सर्व पर्यटक या गुरुद्वाऱ्याला भेट देतात. या गुरुद्वाऱ्यापासून लेह शहर 25 किलोमीटर अंतरावर आहे. सकाळी 6 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आपण या गुरुद्वाऱ्याला भेट देऊ शकतो. आणि या प्रसिद्ध आख्यायिकेमुळेच या गुरुद्वाऱ्याला पत्थर साहेब गुरुद्वारा असं म्हणतात. यानंतर आता आपण येथून जवळच असलेल्या लेह शहरामध्ये प्रवेश करणार आहोत आणि आजचा आपला मुक्काम येथेच होणार आहे. ह्या सुंदरशा हॉटेलमध्ये आज रात्री आपण मुक्कामासाठी आहोत. तुम्हाला आज आपण केलेला कारगिल ते लेह हा प्रवास आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्लॉगमध्ये.